नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता वाटपास सुरुवात झाली आहे. ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसतील किंवा ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले असतील, या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर सर्वात प्रथम जाणून घेऊयात, ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत किंवा त्यांनी एकोणतीस, तीस, एकतीस ऑगस्टपर्यंतही जर फॉर्म भरला असेल तरीही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, जर तो फॉर्म ॲप्रूव्ह झाला असेल तर. परंतु त्यासाठी एक अट आहे. येथे तुम्हाला Enable for D B T असा ऑप्शन असणं आवश्यक आहे. Enable for D B T आहे की नाही फोनवर घरबसल्या तपासता येते. मी तुम्हाला सांगेल कसं चेक करायचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सोबतच अजून एक काही महिलांचा प्रश्न येत आहे, काही जणांच्या अकाउंटमध्ये पैसे पडले आहेत परंतु बँकेने थकीत वगैरे दाखवून त्यांच्या अकाउंटमधून हजार पाचशे असे पैसे कट केले आहेत. तर या महिलांसाठीही पैसे परत येणार आहेत. त्यासाठी मी तुम्हाला बँकांना कॉन्टॅक्ट घर बसल्या कसं करायचा त्यासाठी सर्व काही सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सोबतच ज्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे परंतु तरीही पैसे आले नाहीत अशांना पण एक सोल्युशन आणलं आहे मी या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिल्यांदा आपण बघूयात Enable for D B T असणं असणं आहे की नाही. म्हणजे तर पहिल्यांदा आपण बघूयात Enable for D B T आहे की नाही चेक कसं करायचं. तर हे खूप अगदी सिम्पल आहे, मोबाईलवरती काम आहे. चला तर आपण बघून घेऊयात. डी बी टी चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलवरती जायचं आहे आणि तिथे तुम्हाला N P C I dot O R G dot in असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर एक ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनमध्ये तुम्हाला कन्झ्युमर असा ऑप्शन येईल, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे कन्झ्युमर ऑप्शन आला आहे, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्झ्युमरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता, येथे तुम्हाला कन्झ्युमर हे अशा प्रकारे तुम्हाला दोन तीन ऑप्शन येतील. परत एकदा कन्झ्युमरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला भारत आधार सीडिंग इनेबल असा ऑप्शन येईल एकदम शेवटी. हे तुम्ही बी ए एस सी बघू शकता, इथे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे क्लिक क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल आणि तिथे आधार सीडिंग करायचं ऑप्शन येईल. त्यानंतर येथे आधार सीडिंग करायच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे आधार सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग की डिसीडिंगवरती दोन्हीपैकी येथे तुम्हाला पहिल्यांदा तर सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, बँक नंबर टाकायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि येथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर येथे खाली म्हणजे सबमिट करण्याआधी तुम्हाला कॅप्चा वगैरे टाकायचा आहे, नंतर प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्ही तुमचं जर ॲप्रूव्ह असेल तर सीडिंग स्टेटसमध्ये तिथे दाखवेल मित्रांनो नाही. त्यानंतर आता आपण बघूयात ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे आले आहेत पण बँकवाल्यांनी त्यांचे पैसे काढून घेतले आहेत, तर अशा महिलांसाठी तर अशा महिलांसाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती काही नंबर देईल. त्या नंबरवरती ज्यांनी ज्यांची बँक आहे ते तुम्ही बघू शकता, इंडियन बँक वगैरे खूप साऱ्या बँक्स आहेत, एस बी आय बँक, अशा बँकवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर त्यांनी त्यांच्या अकाउंटवरती जायचं आहे आणि तिथून त्यांना कॉल करायचा आहे. तिथं कॉल केल्यानंतर मिस कॉल पडेल तिथे क्वेरीजमध्ये.
आणि तिथून तुम्ही तुमचं अकाउंटमध्ये काय तुमचं पैसे आले आहेत ते बँकवाल्यांना सांगायचं आहे घर बसल्या. जर तसं नसेल झालं तर आप ॲटोमॅटिक तुमचे दहा दिवसामध्ये गव्हर्मेंट फंड रिटर्न करणार आहे. मित्रांनो, महिला व बालविकास मंडळाने इथे कंप्लेंट टाकली आहे सर्व बँकांना की त्यांचे पैसे रिटर्न वगैरे आले पाहिजे, तर तुमचे सर्व पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील, कुठेही जाणार नाही आहेत. तर अशा प्रकारे व्हिडिओ होता. आणि आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून एक, ज्या महिलांचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे परंतु पैसे नाही आलेत किंवा ज्यांचा form reject झाला आहे तर त्यांनी तुमची जी काही चूक होती ती पडताळून बघा, तुमचे परत पैसे येऊन जातील याच्यामध्ये आणि रिसबमिट करा फॉर्मला. तुमचे तुमचे जे दोन्ही हप्ते आहेत ते तुम्हाला एकदाच येतील, तीन हजार प्लस पंधराशे रुपये असे साडेचार हजार रुपये तुम्हाला एकदाच मिळतील. तर अशा प्रकारे व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.